नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर अशी खास ट्रिक घेऊन आले आहे, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. प्रश्न पहिला, पित्ताचा त्रास असल्यास काय खाणे टाळावे? ए दही, बी फळे, सी तूप, डी गाजर. याचे बरोबर उत्तर आहे ए दही. प्रश्न दुसरा, रक्त शुद्ध करण्यासाठी कोणती भाजी मदत करते? ए भोपळा, बी मेथी, सी कारले, डी बटाटा. याचे बरोबर उत्तर आहे बी मेथी. प्रश्न तिसरा, रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी कोणते फळ मदत करते? ए केळी, बी आवळा, सी सफरचंद, डी कलिंगड. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याचे बरोबर उत्तर आहे सी सफरचंद. प्रश्न चौथा, मधुमेहाचा त्रास असलेल्या व्यक्तींनी कोणती डाळ खाणे योग्य आहे? ए तूर डाळ, बी चणा डाळ, सी मसूर डाळ, डी मूग डाळ. याचे बरोबर उत्तर आहे डी मूग डाळ. प्रश्न पाचवा, अम्लपित्त असताना कोणते पेय चुकूनही पिऊ नये? पर्याय आहेत याचे ए लिंबू पाणी, बी ग्रीन टी, सी नारळ पाणी, डी थंड दूध. याचे बरोबर उत्तर आहे ए लिंबू पाणी. प्रश्न सहावा, उष्णतेच्या त्रासात कोणती भाजी जास्त फायदेशीर ठरते? पर्याय आहेत ए कारले, बी दोडका, सी गवार, डी वांगी.
याचे बरोबर उत्तर आहे बी दोडका. प्रश्न सातवा, डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणती भाजी सर्वात जास्त उपयुक्त ठरते? पर्याय आहेत आपले ए बीट, बी आवळा, सी गाजर, डी काकडी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे सी गाजर. प्रश्न आठवा, हृदय निरोगी ठेवण्यासाठी काय खाणे जास्त फायदेशीर ठरते? ए बदाम, बी गोड पदार्थ, सी टोमॅटो, डी लसूण. याचे बरोबर उत्तर आहे डी लसूण. प्रश्न नववा, बद्धकोष्ठतेचा त्रास असल्यास कोणते फळ खाल्ल्याने त्रास दूर होतो? ए पेरू, बी सीताफळ, सी संत्री, डी अंजीर. याचे बरोबर उत्तर आहे डी अंजीर. प्रश्न दहावा, सर्दी खोकला वारंवार होत असल्यास काय खाणे टाळावे? A juice, B cold drinks, C दही व आईस्क्रीम, डी हळद दूध. याचे बरोबर उत्तर आहे सी दही व आईस्क्रीम. प्रश्न अकरावा, लिव्हरच्या आरोग्यासाठी काय मदत करते? ए पुदिना, बी कोरफड, सी हळद, डी तुळशीची पाने. याचे बरोबर उत्तर आहे बी कोरफड. प्रश्न 12वा, सतत थकवा जाणवत असेल तर आहारामध्ये काय खावे? ए खजूर, बी पिस्ता, सी फळे, डी खारीक. याचे बरोबर उत्तर आहे ए खजूर. प्रश्न 13वा, शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी कोणते पेय फायदेशीर ठरते? ए साधं पाणी, बी कोमट पाणी, सी गोड पाणी, डी थंड पाणी.
याचे बरोबर उत्तर आहे बी कोमट पाणी. प्रश्न 14वा, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी कोणते ड्रायफ्रूट उपयोगी ठरतात? ए काजू, बी मनुका, सी बदाम, डी पिस्ता. आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. याचे बरोबर उत्तर आहे सी बदाम. प्रश्न 15वा, वजन कमी करण्यासाठी सकाळी काय पिणे फायदेशीर ठरते? ए दूध, बी ग्रीन टी, सी हळद दूध, डी कोमट पाणी व लिंबू. याचे बरोबर उत्तर आहे डी कोमट पाणी व लिंबू.